Guys, welcome back to our YouTube channel. आजचा दिवस आहे तिसरा आणि आज कलर आहे ब्ल्यू. तर मी ब्ल्यू कलरची साडी वेअर केलेली आहे आणि आम्ही सर्वांनी मॅचिंग केलं आहे. या भीमजयंती या साड्या आहेत, सो आज आम्ही त्या वेअर केल्या आहेत कारण की ब्ल्यू कलर पण आहे. तर चला, असाच ब्लॉग कंटिन्यू करा.
आंचल में चांदनी चुपके से देखेगी साजन को सजनी. महकेगी तन्हाई यादों में अपनी, महकेगी तन्हाई यादों में अपनी.
तर गाईज, आता डान्स वगैरे खूप केला आहे आणि खूप दमलो. सो आता आम्ही गेम खेळणार आहोत. सो या गेमचं नाव आहे गेली बाय पलून. ट्रेंड आहे, पण हा आम्ही गेम ठेवला आहे. दाखवते, सांगते तुम्हाला कोणता गेम आहे. असंच ब्लॉग कंटिन्यू करा. गेली बाय पळून.
काय गेली बाय पळून?
आधीच हसायला लागले.
नाव आहे.
गेली बाय का डेली बाय? गेली. तसं गाणी निघलं ना, गेली बाय पळून. तो गेमचं नाव आहे. दोघी जणी इथं उभे असतील. एक ग्लास दे का?
हा ग्लास घ्यायचा, एक बलून दिलेला असेल तो बलून फुगवायचा. जेवढ्या या मापात तुम्हाला जसा बसवायचा तसा बसवा, तेवढा फुगवायचा. त्या बॅलन्स वरती तुम्हाला न हात लावता तो ग्लास तिथपर्यंत नेऊन ठेवायचा आहे. ते पोरगी उभी असणार, तिच्याकडे तो ग्लास द्यायचा. हा, तो आता जसं दाखवू की
बारीक थोडासा फुगवायला लागेल.
ग्लासच्या मापाचा.
पण फुगवून तोंडातल्या तोंडातच ठेवायचा, गाठ नाही मारायची.
बाहेरच्या तोंडात तशी घेऊन जायचं.
डायरेक्ट त्या ग्लासातच फुगवायला लागेल.
जसं की असा.
मग मग असं नाही मग.
जास्त फुगला तर
काकू, चला तुम्ही सुरुवात करा. काकू पहिलीच हरतात म्हणून या वेळेस पहिला नाही का? आता कोण? नानी, तुम्ही सुरुवात करा. शोभा नानी. हा हा, नानी नानी. आपला काय इथं कोण नाही बघत आणि उठा या दोघींनी.
पहिले आहेत ना, मग तुम्ही एक म्हणजे एकच फेरी फक्त ट्राय करून.
चला आणि उठा.
कडक आहेत ना.
उठा. आता या दोघींची टर्न आहे. Best of luck, best of luck. 2, 3, start, start. चला चला, स्टार्ट. फुगवा पहिले, फुगवा फुगवा, मग ग्लासमध्ये टाका. हा, फुगवा. आओ, थांबा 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 थांबा. हा? नाही.
ऐसे तो नहीं होता है.
2, 3, स्टार्ट. फुगवा फुगवा. अरे आ! ए, पहिली जोडी झालेली आहे. आता दुसरी जोडी कोण येत आहे? नाजुका वहिनी आणि माई वहिनी. हा हा, माई वहिनी आणि नाजुका वहिनी. चला, या या या. ते आपल्या भंगारपाटच्या गाऊनवाले आहेत. या. बेस्ट ऑफ लक वहिनी. चिटिंग नाही वहिनी, थांबा, स्टार्ट नाही झाले टाइम. 1 1, 2, 3, स्टार्ट. झालं स्टार्ट.
गालाचा आतमध्ये फुगा.
काय नाही बोललं, गेली बाई पळून. काय नाही बोललं, गेली बाई पळून.
गेली बाई पळून. अरे देवा.
तेव्हा इज्जत अशी धरली होती तेव्हा यांच्या उचलवलं.
मी ये, दीदी ये. चला, आलेले आहेत, मैदानात उतरतायत रेशमाबाई आमच्या. चलो, नेहा मम्मा आ गई है. अगं थांब थांब, होय. चला.
लूज नको करायला जरा.
हा.
बघू थांब होते का.
बोर्डाच्या परीक्षेला चालल्या, जरा तयारी करू दे.
अरे नाही, तोंडातून सुट्टाय.
बस खाली बस ना.
अरे तू हसत कशाला?
फुगा.
नाही, ती आता हसूनच घेणार. आणि तोंडात टाकल्यावरती
अरे टाईट आहे फुगा.
फुगा.
हवा निघली पाहिजे, जेवून आलात ना?
तोंडात फुगा राहणार नाही, बारकं फुगा.
अरे अरे अरे, या काय त्या काय तिकडे बघ.
ट्रायल. फुगा फुगून टाकतो.
अगं बाई, या काय? ए ला, 1 2 3 स्टार्ट. ए फुगला फुगला फुगला. ए धराचा नाही फुगा, धराचा नाही, नाही नाही, फुगा नाही धराचा. हा.
मला रूलच नाही माहिती. मला काय
मम्मी असं नको. 1 2 3.
मम्मी, फुगा काढ, फुगा काढ, थांब.
मग दातात धरायचा.
अगं तिथे ती कोंडल तिकडे.
डबल जिंका.
ए.
एवढ्या खाताना पण एकी मग ते हवा नाही. I, I, I.
गेला.
आयलो आयलो.
आता तोंडाला हवा परत.
दोघे जणी जिंकल्या, दोघे जणी जिंकल्या या. फुगा ट्राय कर, सगळं फुगा फुगव. बघा, एवढ्या बायका येऊन गेल्या पण हिच्याकडून लगेच फुगा फुगला.
कानाचा फुगा टाक. तिला फुगणारच नाही.
चला.
फुगणारच नाही. फुगला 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 फुगला.
प्रॅक्टिस आहे, प्रॅक्टिस. थांब थांब, प्रॅक्टिस आहे. पहिला फुगा फुगवा, पहिला फुगा फुगवा. हा नाही नाही, जरा जरा अजून. पहिला फुगा फुगवा, पहिला फुगा फुगवा. हा फुगला फुगला. हात नाही लावा. जरा जरा अजून, जरा अजून.
नाही, तुम्ही जिंकला. परत जा, परत जा, परत जा. बरोबर आहे, बरोबर आहे. हा, बरोबर आहे. ग्लासमध्ये टाका, ग्लासमध्ये टाका. बारीक करा, बारीक करा, बारीक करा. अरे आला. हा, आता झाला, झाला. एक नाही, बरोबर नाही, बरोबर. ए, हात लावा. पण तुम्ही गेम बघितली, आता फायनल राऊंड आहे. फायनल राऊंडमध्ये वहिनी पहिला पार्टिसिपेट आहे, दुसऱ्या या आहेत, दुसऱ्या या पार्टिसिपेट आहेत आणि तिसरी आत्या आहे. इकडे बघ. सो अशा तिघी जणी आहेत. तर चला, यांचा फायनल राऊंड आपण बघूया. जाऊ नका अंगावरती, बॉडीवरती जाऊ नका. ताकद पाहिजे आहे. फुगा दाखव बघा, ताकद भरपूर आहे. चला, इकडे प्रॅक्टिस चालू झाली, प्रॅक्टिस चालू झाली. अरे अरे अरे, प्रॅक्टिस चालू झाली. अरे अरे, थांब आत्या, अगं हो हो. तर तिघी जणी रेडी आहात? ए, मी स्टार्ट बोलीन. 1, 2, 3, स्टार्ट. आओ, झाला, बस झाला. दिया क्या दिया?
अरे काय होतंय? नाही, नाही होत, नाही होत. पण नाही, दोघी मस्त खेळल्या, एकदम भारी. आणि इकडे आमचा फुगा फुटगले.
आता ना फुगा.
अरे फुगा फुगा नाही. अहो, तुमच्या सासूचा फुगा फुगा नाही. परी जिंकली.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
तर गाईज, आज आपला आहे नाश्ता मस्त मका आणि शेंगा, जे सगळ्यांना आवडतं, आम्हा सगळ्यांना आवडतं ना सायले. चलो बाहेर चलते. इथं प्लॅनिंग चालले की मंडेला कुठे जायचं फिरायला. सो कलंबोलीला जाय, कलंबोली नाही काय केलं मध्ये मी.
गाईज, हिला पण बघून घ्या, ही नेहमी आम्हाला दाखवते ना, बघा हिला.